आणि शैक्षणिकदृष्ट्या जो मागास आहे, मी जर चुकत नसेल तर त्यांनी असं म्हटलं आहे, म्हणजे अहवाल माझ्या हातात नाही, परंतु मुख्यमंत्री म्हणाले सामाजिक आणि शैक्षणिक, ठीक आहे, ते तपासून पाहावं लागेल. पण आजही मराठा समाज हा डॉमिनंट आहे, रुलिंग कम्युनिटी आहे या राज्यातली, तर सामाजिकदृष्ट्या मागास कसं काय होईल? मागच्या 5 आयोगाने नाही म्हणून सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मागास होऊ शकत नाही म्हणून सांगितलं. सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या माझं काही म्हणणं नाही, पाहून घ्या, आर्थिकदृष्ट्या आणखी पाहून घ्या, सामाजिकदृष्ट्या. आणि उद्या भीती माझ्या मनामध्ये जरूर आहे, अर्थात ती अजरतरचा प्रश्न आहे की उद्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं ठीक आहे ते मागास आहे, पण वेगळं आरक्षण 50%च्या वरती देता येणार नाही, आणि मागास असेल तर टाका ओबीसीमध्ये, म्हणजे झालं सगळं. ही भीती आज आमच्या मनामध्ये आहे. आणि असं जर झालं तर मी तुम्हाला नक्की सांगतो की ओबीसी समाजामध्ये फार मोठी शांतता निश्चितपणे पसरेल आणि त्याला कुणाही नेत्यांचीसुद्धा गरज लागणार नाही. आजच या सगळे सोयऱ्याच्या विरुद्ध लाखो हरकती ज्या आहेत मराठा समाजाचं जे चाललं सगळे सोयरे त्याच्या विरुद्ध ओबीसी आणि इतर लोकांनी दिलेली लाखो. आता काय म्हणतात की आम्ही ना हरकत मागितलेलंच नाही तुमच्याकडे, हो तुमच्याकडे मागितलं काय, हरकत काय ते सांगा कोणाला. त्याच्यामुळे जे आले ते सगळे हरकतीचेच आलेले आहेत आणि ते लाखोच्या संख्येत, म्हणजे लोक जागृत आहेत. हे सगळे जे राजकीय पुढारी, माझी विनंती आहे त्यांना की हे विसरू नका तुम्ही की लोकांमध्ये जागृती आहे आणि हे असं काही होणार नाही याची गॅरंटी जी आहे मिळाली पाहिजे. एरवी माझं काही हरकत नाही. मी शब्द प्रत्येक मिटिंगमध्ये जाहीर सभेत सांगितलं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, आणि ते तुम्ही देत असाल तर माझा पाठिंबा आहे. पण पुढे काय होईल ते भय जे आहे माझ्या मनामध्ये ते मी तुम्हाला बोलून दाखवतो. आहे जो सर्वहारा आहे त्याला काहीतरी मिळावं म्हणून हे आरक्षण आहे. सामाजिकदृष्ट्या जे पिछलेलं त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं. आता त्यांना इतरांच्या बरोबरीने आणलं तर मग इतरांचं जे आहे 2-4 डॉक्टर होणार तर नाही होणार, 2-4 इंजिनियर होणार तर नाही होणार, शैक्षणिक याच्यात नाही मिळणार त्यांना आरक्षण, आणि दुसरं आरक्षण घेऊन जाणार ओबीसीचं. नोकऱ्यांबाबतीमध्ये 2-4 मिळाले असतात, नाहीच मिळाले, त्यामुळे 9.5%च मिळाले, बाकी तर काही मिळालेच नाहीत महाराष्ट्रात. आता याच्या पुढे 1% मिळणार नाही. एखादा येत होता सरपंच निवडून, आणि ते जर मागास म्हणून जर आले ओबीसीमध्ये तर एक पंचसुद्धा निवडून येणार नाही. ओबीसीचा धनगर समाजाचा येणार नाही, कोणाचाच येणार नाही. म्हणून भीती आहे. बाकी मराठा समाजाच्या मी विरुद्ध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, परंतु खऱ्या अर्थानं ओबीसीला धक्का न लागता.